सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे शक्तीपीठ महामार्गासंदर्भातली. प्रस्तावित असणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरात शेतकऱ्यांचा मोर्चा निघालेला आहे. कोल्हापुरातल्या दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा मार्ग आहे. नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा लढा उभारलाय. कोल्हापुरातल्या आजच्या या मोर्चात सांगलीसह इतरही काही जिल्ह्यातनं शेतकरी सामील झालेत. यामध्ये अनेक नेते देखील सहभागी झालेत. एकीकडे सत्ताधारी आणि विरोधक असे सगळेच या महामार्गाला विरोध करताना पाहायला मिळत आहेत. त्यातच शेतकऱ्यांचं हे आंदोलन आपल्याला पाहायला मिळत आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होतोय. प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या जमिनी यामध्ये जाणार आहेत. याचा मोबदला जरी त्यांना मिळणार असला तरी सुद्धा या जमिनी जाणार आहेत हे एक महत्त्वाचं कारण. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे या भागामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची किंवा या महामार्गामुळे इतर गावांमध्ये, शहरामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते.